ओए प्रशांत, क्या हो रहा है यार ये?
उद्या 26 सप्टेंबर रोजी पुण्यामधील सर परशुराम भाऊ कॉलेजच्या ग्राउंडवरती पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते देशातील विविध मिनिस्ट्रीज, संस्था, राज्य शासन यांच्या संयुक्त उपक्रमांचं लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे. असे विविध 12 प्रकल्प त्याच्यामध्ये आहेत. मला सांगायला आनंद होतोय की महामेट्रो म्हणजेच Maharashtra मेट्रो रेल प्रकल्पाच्या जो पुणे मेट्रोमधील अंतिम महत्त्वाकांक्षी टप्पा जो आहे, जो अंडरग्राऊंड डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशनपासून स्वारगेट मेट्रो स्टेशनपर्यंतचा, याच्यामध्ये 3 स्टेशन्स आहेत, कसबा पेठ, मंडई आणि स्वारगेट. या 3 स्टेशन्सचा जो स्ट्रेच आहे 3.62 किलोमीटर लांबीचा, ह्याचं लोकार्पण पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. या व्यतिरिक्त नव्यानंच केंद्रीय कॅबिनेटने मंजूर केलेला स्वारगेटपासून कात्रजपर्यंतचा सुमारे 3000 कोटी इतक्या प्रकल्प किंमत असलेला महत्त्वाकांक्षी साऊथ एक्सटेन्शनचा जो प्रकल्प आहे त्याचं भूमिपूजन देखील पंतप्रधान महोदयांच्या हस्ते उद्या होणार आहे. या दोन प्रकल्पांच्या व्यतिरिक्त PUNE महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणारा अत्यंत महत्त्वाचा असा प्रकल्प क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली पहिली कन्याशाळा जी भिडेवाडा स्मारक हा जो प्रकल्प करण्यात येत आहे याचं देखील भूमिपूजन पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. या व्यतिरिक्त Ministry of Petroleum and Natural Gas यांच्या वतीनं 6 विविध प्रकल्पांचं लोकार्पण, भूमिपूजन या निमित्तानं पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. याच्यामध्ये ट्रक चालकांसाठी विश्रामगृहाची योजना असेल, LNG petrol पंपांची योजना असेल, इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशनची योजना असेल, E20 retail आउटलेट्सची योजना असेल, मल्टिपल फ्युएल एनर्जी स्टेशन्सची योजना असेल, अशा स्वरूपाच्या महत्त्वाकांक्षी योजनांचं लोकार्पण देखील पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होत आहे. या व्यतिरिक्त मायटीच्या सुपर कम्प्युटिंग मिशनच्याद्वारे केल्या जाणाऱ्या सुपर कम्प्युटर्सचं जे भारतातच बनवलेले आहेत त्यांचं देखील लोकार्पण होत आहे. मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्सच्या देखील एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं लोकार्पण, सिस्टीमचं लोकार्पण उद्या पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे.
तर पंतप्रधान स्वतः मेट्रोनी प्रवास करणार आहेत का? आणि जर सिव्हिल कोर्टनी ते प्रवास सिव्हिल कोर्टपासून पुढे प्रवास करणार असतील तर सिव्हिल कोर्ट नागरिकांसाठी किती वेळ बंद असेल?
पंतप्रधान महोदयांच्या हस्ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या स्टेशनवरती हिरवा झेंडा दाखवून या संपूर्ण स्ट्रेचचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान महोदय या पहिल्या ट्रेनचा प्रवास देखील करणार आहेत आणि त्यामुळे तात्पुरत्या कालावधीसाठी या स्टेशनवरनं होणारी प्रवासी वाहतूक काही कालावधीसाठी खंडित करण्यात येणार आहे. परंतु प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी दुपारी 1 वाजेपर्यंत, सकाळपासून 1 वाजेपर्यंत उद्या नियमित वाहतूक आज चालू असलेल्या स्टेशन्सवरती चालू राहील. डिस्ट्रिक्ट कोर्ट इंटरचेंज स्टेशन आहे, महत्त्वाचं स्टेशन आहे. ज्यांना नॉर्थ साऊथ कॉरिडॉरवरनं ईस्ट साऊथला जायचं असतं किंवा वायसे वर्सा, त्यांच्यासाठी डिस्ट्रिक्ट कोर्टला इंटरचेंज होतो. ज्यांना उद्या असा प्रवास करायचा असेल, 1 वाजल्याच्या नंतर ज्यांना असा प्रवास करायचा असेल त्यांना विनंती राहणार आहे की त्यांनी जे तात्पुरते बदल उद्याच्या कार्यक्रमापुरता सिक्युरिटी रिझन्स करता करण्यात आलेले आहेत त्याची नोंद घेण्यात यावी. याच्यासाठी महामेट्रोच्या वतीनं जे नागरिक PCMCकडनं डिस्ट्रिक्ट कोर्टच्या दिशेनं येत आहेत आणि त्यांना अन्य दिशेनं दुसऱ्या लाईनवरती इंटरचेंज करून जायचं असेल त्यांच्यासाठी इंटरचेंजची सुविधा शिवाजीनगर अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनपासून PUNE महानगरपालिका म्हणजे PMC स्टेशनपर्यंत बसच्याद्वारे करण्यात आलेली आहे. जे जे नागरिक येतील त्यांना कुठल्याही प्रकारचा खोळंबा होऊ नये याकरता खूप चांगल्या फ्रिक्वेन्सीनी प्रत्येक येणाऱ्या मेट्रोच्या सोबत तिथून निःशुल्क बसचा उपयोग करण्याची PMC स्थानकापर्यंत सुविधा करण्यात आलेली आहे. तसंच ईस्ट वेस्ट कॉरिडॉर म्हणजे रामवाडी किंवा वनाजकडनं येणाऱ्या नागरिकांना ज्यांना उत्तरेकडे म्हणजे PCMCच्या दिशेने इंटरचेंज करून जायचं असेल त्यांच्यासाठी PMC PUNE महानगरपालिका स्टेशनवरून अशीच निःशुल्क बसची शिवाजीनगर अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनपर्यंत घेऊन जाण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. याची नागरिकांनी नोंद घ्यावी. या व्यतिरिक्त 7च्या नंतर पुन्हा एकदा डिस्ट्रिक्ट कोर्टच्या सेवा सुरळीतपणे चालू राहतील. उद्या लोकार्पण झाल्यानंतर 8:30च्या नंतर काही कालावधीसाठी स्वारगेटपर्यंतची सेवा उपलब्ध राहील. नियमित काल आपला केवळ 10 वाजेपर्यंत असतो, मात्र त्यानंतर नियोजित पद्धतीनं 27 तारखेपासून पूर्ण PCMCपासून स्वारगेटपर्यंतची सेवा नागरिकांसाठी उपलब्ध राहील. सध्या जी स्थानकं आपण ओपन करत आहोत त्याच्यामध्ये एक एक एंट्री स्ट्रक्चर आपण ओपन करतो आहोत. त्या एंट्री स्ट्रक्चरची माहिती देखील आपण आमच्या वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन यांच्याद्वारे माहिती घेऊ शकता.
सर, काल समाधान चौकामध्ये काही दिवसांपूर्वी जो ट्रक पडलेला होता ज्याच्यामध्ये विहीर होती, तिथूनच बाजूचं मेट्रोचं काम सुरू आहे, तर याचा काही धोका आहे का किंवा मेट्रोने जी पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय कारण समोर आलं?
मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी देखील जे आपलं जे सिटी पोस्ट ऑफिस आहे त्याच्या आवारामध्ये जो ट्रक खड्ड्यामध्ये पडला होता त्याची पाहणी
सुद्धा देण्यात आलेला आहे. पुढं अशी परिस्थिती होणार नाही, कारण आतमध्ये एवढा चिखल आहे की जाता येणार नाही अशी परिस्थिती.
या स्वरूपामध्ये आज सकाळी देखील मी पाहणी केलेली आहे. काल संध्याकाळी देखील आम्ही पाहणी केली. पाऊस काल मोठ्या प्रमाणामध्ये कमी कालावधीमध्ये पडला, आपण सगळ्यांनी तो पाहिलेला आहे. कालपासून येलो ऑरेंज अलर्ट आपल्याला येतो आहे. आज रेड अलर्ट आहे आणि उद्या देखील ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मात्र आम्ही आयोजक म्हणून संपूर्णतः या परिस्थितीमध्ये देखील कार्यक्रम करण्याची तयारी केलेली आहे. संपूर्णपणे वॉटरप्रूफ पेंडॉल आज आपल्या इकडे टाकण्यात आलेला असून 40 ते 50 हजार नागरिक बसण्याची सुविधा आज त्या पेंडॉलमध्ये आहे. ज्या ठिकाणी चिखल साचलेला होता त्याच्यावरती देखील नागरिकांना अडचण राहू नये याकरिता प्लॅटफॉर्मवरती बैठक व्यवस्था करण्यात आलेली असल्यामुळे कुठल्याही स्वरूपाचा चिखलात बसावं लागणार आहे अशा स्वरूपाची स्थिती तिथे दिसून येणार नाही आहे. काही ठिकाणी निश्चितपणे काल चिखल झालेला होता, त्याच्यावरती देखील ड्रेन्स काढण्यात आलेले असून क्रॉस ड्रेन्स काढलेले आहेत आणि पाणी जे काही वरनं पडतं आहे ते वाहून बाहेर जाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नागरिकांना माझं विनंती आहे की हा वॉटरप्रूफ पेंडॉल आहे, कुठल्याही स्वरूपाची गैरसोय तिथे राहणार नाही याची खबरदारी आयोजकांच्या वतीनं घेण्यात येत आहे. माझं सगळ्यांना विनंती राहील की त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे.
काम सुरू आहे, तर याचा काही धोका आहे का किंवा मेट्रोने जी पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय कारण समोर आलं?
मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी देखील जे आपलं जे सिटी पोस्ट ऑफिस आहे त्याच्या आवारामध्ये जो ट्रक खड्ड्यामध्ये पडला होता त्याची पाहणी केली होती. ते पाहणी केली असता प्रथम आम्ही मेट्रोची सुरक्षा याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो त्याची पाहणी केली. एक असं निदर्शनास आलेलं आहे की या इन्सिडन्सने आमच्या टनेलला कुठल्याही स्वरूपाचा धोका निर्माण झालेला नाही. दुसरी गोष्ट अशी की प्राथमिक अशी जी पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी असलेल्या जुन्या विहिरीच्या वरती पडलेला लावलेला जो स्लॅब आहे त्याच्यामधील काही अडचणींमुळे ती घटना घडल्याचं निदर्शनास आलेलं आहे. मात्र सर्व पद्धतीनं तपासणी करून आपला जो मेट्रो टनेल आहे तो सुमारे 15 मीटरच्या खाली आपला जमीन स्तरापासून आहे. त्याच्या दुसरी गोष्ट अशी आहे की आपण संपूर्ण बेसॉल्ट रॉकमध्ये आपला टनेल आहे आणि तो संपूर्णपणे सुरक्षित आहे. 2 वर्षापूर्वीच याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि कुठल्याही स्वरूपाचा धोका या टनेलला दिसून आलेला नाही किंवा होणार नाही याची खबरदारी घेण्यात आलेली आहे.
असं म्हटलं जातं की मेट्रोच्या कामामुळे जी विहीर होती ती खचली आणि त्यामुळे हा अपघात झाला.
मी सांगितलं तसं की आपलं पूर्ण काम हे बेसॉल्ट रॉक स्ट्रॅटामध्ये आहे. विहीर ही अर्धन स्ट्रॅटामध्ये किंवा वरच्या पातळीवरती असते, त्याचा कुठलाही स्पर्श आपल्या टनेलच्या आसपास देखील झालेला नाही.
Thank you.